माझ्या हातातला कंदील त्यांना दिला. म्हटलं जा आता. मी निघून आलो. दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता तिथंच पायथ्याला पोहोचलो. सद्ग्रस्त तिथंच उभा. मी म्हटलं अरे वा, जाऊन आला वाटतं. नाही, गेलोच नाही. पण त्याचा उजेड फक्त माझ्या पायापुरताच पडतो, मला किती लांब जायचं आहे. अरे भल्या माणसा, चालायला सुरुवात तर कर, उजेड आपोआप तुझ्या बरोबर येत राहील. आमच्या पोरांना सांगा हो, एक पाऊल उचला, पावलापुरता प्रकाश येतच राहतो. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, सुरुवात करा. सुरुवात फार महत्वाची आहे. एक संस्काराचा कंदील आमच्या पोरांच्या हातात द्या, त्याला सांगा आता तुझी वाट तू चाल, चालायला लागेल, चालायला लागेल. तो चालता चालता त्याच्या लक्षात येईल आपण आपल्या पायावर उभा आहे. आणि ज्यावेळी त्याच्या लक्षात येईल तो त्याच्या पायावर उभा आहे, त्यावेळी त्याला दुसरा नियम सांगा, जी माणसं पायानं चालतात ती फक्त अंतर काढतात आणि जी माणसं डोक्यानं चालतात ती ध्येयापर्यंत पोहोचतात. आमची पोरं फक्त पायानं नव्हे, ती डोक्यानं चालायला हवी, तर ती यशापर्यंत पोहोचतील. आणि ज्यावेळी आमची पोरं डोक्यानं चालायला लागतील त्यावेळी त्यांना तिसरा नियम सांगा, आपल्या डोक्यात आणि आपल्या शेतात काय पिकतं याच्यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला कळतं तो जगाच्या बाजारपेठेत उभा राहतो. उद्याची पिढी जगाच्या बाजारपेठेत उभा करायची असेल तर हे तीन नियम फार महत्वाचे. फक्त एक सुरुवात होणं गरजेचं, बस. नाहीतर बघा ना, 1645 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड किल्ला घेतला. बेवसाव होता, म्हणजे तिथं काहीही बांधकाम नव्हतं. आता तो किल्ला घ्यायचा म्हणजे बांधून काढायला हवा, बरं बांधायचा म्हणजे पैसे हवेत, महाराजांकडे तर नव्हते. मग महाराज असं म्हटले का नाही, आता घ्यायचा राजगड तर बांधला पाहिजे, बांधायचा तर मग फंड्स पाहिजे, आता नाही येत मग कशाला बांधा, घेऊ ना परत फंड्स वगैरे आल्यावर बघू नंतर. आत्ता फंड्स नाहीत म्हणून नको आत्ता, हा विचार महाराजांनी केलाच नाही. पुढचं पुढं घेऊ तर टाकू. 1645 ला महाराजांनी तो बेबसाव राजगड जिंकला. 1646 ला त्यांनी तोरणा काबीज केला आणि तोरण्याचं काम चालू असताना महाराजांना तोरण्यावर सोन्याच्या मोहरांनी भरलेले 7 हंडे सापडले आणि त्या संपत्तीतून महाराजांनी राजगड बांधून पूर्ण केला. महाराज सांगतात तुम्ही सुरुवात करा, जगदंबा आशीर्वाद घेऊन तुमच्या पाठीशी उभा राहते. पुढची कारणं नका सांगू. 1670ला मोगल मराठा संघर्ष प्रचंड वाढला होता. मोगलांची फौज 5 लाख आणि महाराजांची फौज फक्त 20,000. आता महाराज असं म्हटले का त्यांची 5 लाख आपले 20,000, डिपॉझिट पण राहणार नाही, कशाला अर्ज भरा? नाही, आपण टिकणार नाही, लढणार नाही. महाराज असं म्हणले का त्यांचे 5 लाख आहे, जर आपली लाखभर करून मग युद्ध पुकारू? नाही, त्यांचे किती का असे ना, आपले 20 आहेत ना, जेवढं आहे तेवढं चला सुरुवात करा. केली सुरुवात.
खर तर सैन्य वाढवायचं तर परत संपत्ती हवी. महाराजांकडे संपत्तीच नाही. मग महाराज म्हटले का नाही, बघू ना नंतर, लढू नंतर. नाही, 20,000 सुरुवात केली त्यांनी. आणि त्याच 1670ला महाराजांनी प्रबळगड जिंकला. आणि प्रबळगडाची पाहणी करायला महाराज पालखीत बसून प्रबळगडावरनं निघाले. पालखीत बसलेल्या महाराजांच्या शेल्याचं एक टोक पालखीच्या बाहेर लोंबकळत होतं. प्रबळगडाच्या एका मार्गावरनं जाताना महाराजांच्या शेल्याचं ते लोंबकळणारं टोक तिथल्या एका बोरीच्या झाडाच्या फांदीच्या काट्यात अडकलं आणि महाराजांना ताण बसला. तसे महाराज सोबत्यांना म्हणाले, पालखी थांबवा. पालखी थांबली आणि महाराज सोबत्यांना सांगू लागले, हे बोरीचे झाड आम्हाला काहीतरी सांगू पाहते आहे. हे बोरीचे झाड आमच्या पुढे जाण्यावर आक्षेप घेते आहे. हे बोरीचे झाड आम्हाला इथे अडवते आहे. इथे काहीतरी आहे, आहे. खणा खणा खणा. माणसं कामाला लागली. त्या बोरीच्या झाडाजवळ खणाला सुरुवात झाली. 7-8 फूट गेले, दगडी भिंत सापडली, उकरा, उकरली. 27 घागरे आणि 4 कढया एवढं सोनं महाराजांना तिथं सापडलं. आणि त्या संपत्तीतनं महाराजांनी सैन्य उभारलं आणि त्याच्या बळावर मोगलांच्या विरोधातला संघर्ष त्यांनी जिंकून दाखवला. महाराज सांगतायत, तुम्ही सुरुवात करा, सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा असते. सगळ्यात महत्वाची सुरुवात. ज्यांनी सुरुवात केली ते पोचलेत, ज्यांनी सुरुवातच केली नाही ते जागेवर थांबून राहिलेत. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. सगळ्यात काही काही लोक क्षमतांची कारणं सांगतात. आमच्यात सगळ्या क्षमता आहेत. आपल्यात असलेल्या क्षमतांचं पात्रतेत रूपांतर करता आलं की योग्यता कमावता येते. पण क्षमतांचं पात्रतेत रूपांतर करता यायला हवं. ओबड दोबड दगडातनं सुंदर सुंदर मूर्ती तयार करणाऱ्या मूर्तिकाराला कुणीतरी प्रश्न विचारला, या ओबड दोबड दगडातनं तुम्ही एवढ्या सुंदर मूर्ती कशा काय तयार करता? तो मूर्तिकार म्हणाला, मूर्ती दगडातच असतात, मी फक्त नको तेवढा भाग काढून टाकतो. नाही, आमच्या वेगात
इतक्या वेगात पळायची क्षमता आपल्यात आहे.
मग क्षमता कळली कधी? वाघ समोर आल्यावर. मग प्रत्येक वेळी क्षमता बाहेर निघण्यासाठी वाघच समोर कशाला यायला हवा? जे ध्येय गाठायचंय त्याच्यासाठी त्या क्षमता वापरता यायला हव्यात ना, तर विजय मिळेल. पण आधी हल्ली आमची सगळ्यात मोठी अडचण काय झाली माहिती आहे? क्षमता असूनही त्याच्या वापराअभावी अक्षरशः आमची पोरं गंजून चाललीत. झिजून गेला तरी चालेल, पण गंजून जाऊ नका. आमची सगळ्यात मोठी शोकांतिका आहे, सगळ्यात मोठी. म्हणजे परवा एका विद्यार्थ्याला मी विचारलं, 100 मीटर म्हणजे किती? तो 2 मिनिटं माझ्याकडेच बघत बसला. अरे म्हणलं, 100 मीटर पळशील का? त्याने उलटा मलाच प्रश्न केला, 100 मीटर म्हणजे किती? माझ्या लक्षाला काय ते? मी त्याला म्हटलं, काय खेळबीळ खेळतोस का नाही? म्हणला, सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हणलं, एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हणला, मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हणलं, बरोबर आहे, मग तुला 100 मीटर कळणारच नाही.
काही माहित नाही आमच्या पोरांना. अडचण अशी झाली आहे, पाठीमाग मोबाईलवर खेळली जाणारी ब्ल्यू व्हेल नावाची गेम आलेली. देशाच्या कायदा मंत्र्यांचा सुद्धा त्याच्या विरोधात कायदा करण्याचा इथपर्यंत विचार झाला होता, कारण देशातल्या 447 विद्यार्थ्यांनी ती ब्ल्यू व्हेल खेळता खेळता आत्महत्या केली. पबजी नावाचा गेम तसाच. आमची मुलं सध्या मैदानावर नाही, सतत मोबाईलवर दिसतायत. स्वतः स्वतःच्या क्षमता गमावून टाकतायत. ही आमच्या अलीकडची अडचण झाली आहे. 6 ते 7 तास सरासरी स्क्रीन टाइम आहे आमच्या आताच्या पोरांचा. मग ती झोपतात किती, उठतात किती, बसतात किती? त्या ब्ल्यू व्हेलची रचना अशी होती की एक लेवल जिंकली की दुसरी लेवल, दुसरी लेवल जिंकली की तिसरी, चौथी, पाचवी, सहावी. ती उत्तेजित करत जायची पोराला आणि बघता बघता उत्तेजित करता करता ती इतकं पुढे जायचं की 24-24 तास ते अखंड एका जागी गेम खेळत बसायचं. त्याला सुटायचंच नाही. तहान, भूक, जेवण, खान, झोप काही नाही. आणि एका क्षणी तो खेळ इतका उत्तेजित करायचा की तो पोर आत्महत्या करून मोकळा व्हायचा. तुम्ही मोबाईलच्या गेम्स बघा, एके 56 हातात आहे, याला मार, त्याला मार, त्याला मार, याला मार, धाड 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 सगळं आहे. त्याला मारामारीचं काय वाटत नाही. परवा पुण्यात एक मर्डर झाला, ज्यांनी केला त्यांनी आदल्या दिवशीच मोबाईलवर स्टेटस ठेवलं, संपवणार उद्या. काय धाडस आहे. जालन्यात एक मर्डर झाला, त्यांनी सकाळी स्टेटस ठेवलं, बस ह्याला संपवणं हेच आपलं टार्गेट, संपवलं. हे कुठून येतं? भीती नावाचा प्रकार नाही, दहशत नावाचे प्रकार नाही. हे कुठून निर्माण होत आहे नव्या पिढीत? आभासी जगात जगतायत आमची मुलं. आभास डॉक्टर होण्यात रस नाही, त्यांना डॉन होण्यात रस निर्माण झालाय. ही समाजाची आताची सगळ्यात मोठी अडचण आहे. त्याचं कारण एक माहिती आहे, त्याच्यात जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेचं दमनच कुठं होईना. मग ती ऊर्जा ते बाहेर कुठं काढताय? गाडी घेतं वडिलांची, 120च्या स्पीडनं भयान पळवत नेतं, त्याचा सायरन काढून ठेवतं, सगळा कल्लोळ करून टाकतं, नाही तर सतत हॉर्न वाजवत जातं. हा काय प्रकार आहे? ही आतली साठलेली ऊर्जा बाहेर टाकायचा प्रकार आहे. हे का घडतंय? एखाद्याला जातं तू मला बघितलंसच का, संपला विषय, मारला का? ऊर्जा बाहेर पडायला दुसरी जागा नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 22 वर्षाची पोरं स्वराज्यासाठी घेतली, त्यांच्या ऊर्जेला वाट करून दिली, दमन झालं ऊर्जेचं. जी ऊर्जा नको त्या मार्गाकडे जाते ना, ती ऊर्जा जर विधायक मार्गावर आणली तर देश महासत्ता व्हायला कितीसा वेळ लागेल. केवढी ऊर्जा आहे आमच्याकडे. पण हल्ली आमची अडचण अशी आहे की ऊर्जा बाहेर पडत नाही, मग नको त्या गोष्टी.
ड्रग ॲडिक्ट सारखी पोरं मोबाईल ॲडिक्ट झाली, त्यातनं आत जायला वाट आहे, बाहेर पडायला नाही. सजग आणि सावध आम्ही राहिलं पाहिजे, ते यासाठी राहिलं पाहिजे. आमच्या मेंदूची रचना जर बघितली तर डावा मेंदू आणि उजवा मेंदू याच्यामध्ये कॉर्पस क्लोजम नावाचा एक भाग आहे जो मेंदूंचं संतुलन ठेवतो, शरीराचा समतोल राखतो. पण हा कॉर्पस क्लोजम नावाचा जो भाग आहे तो सक्षम कधी असतो? जर शरीराच्या अवयवाची स्नायूंची सतत हालचाल होत असली तरच हा कॉर्पस क्लोजम सक्रिय असतो, तो सगळ्यांचं संतुलन ठेवतो. पण जर एखाद्यानं आपल्या शरीराची अजिबातच तासन तास हालचाल केली नाही तर तो कॉर्पस क्लोजम अत्यंत अक्षम होतो आणि तो संतुलन ठेवायचं विसरतो. त्यामुळे मोबाईलवर बराच वेळा बसणारं पोरगं जर अचानक उठून उभा राहिलं तर ते म्हणता अंधारल्यासारखं होत आहे, गरगरल्यासारखं वाटतंय. मोठ्या माणसांनाही वाटतं सतत एकाच जागी बसून राहिला तर. याचं कारण तो कॉर्पस क्लोजम अक्षम झालाय. आमच्या पोरांच्या मेंदूंचा विकास करायचा असेल तर त्याला किमान 24 तासातले 2 तास मैदानावर आम्ही ढकललंच पाहिजे. तो मैदानावर खेळलाच पाहिजे. सगळ्यात महत्वाची गरज आहे, त्याच्या अवयवांची हालचालच झाली पाहिजे. क्रिप्स नावाचा शास्त्रज्ञ असं सांगतो की तुम्हाला एक वेळ काहीच काम नसलं तर किमान त्या मोकळ्या वेळात माशा मारायचं काम करा, कारण त्या निमित्तानं तर तुमच्या हाताची हालचाल होईल आणि तुमचा कॉर्पस क्लोजम सक्षम राहील, जो तुमच्या मेंदूचं संतुलन ठेवेल. मी मेंदूच्या सक्रियतेबद्दल बोलत नाही, मी शरीराच्या स्नायूंच्या सक्रियतेबद्दल बोलतोय. हालचाल सतत असली पाहिजे, सतत राहिली पाहिजे, तर ऊर्जाचं दमन होत राहील, तर मन, मेंदू, मनगट विकसित होत राहील. ही सगळ्यात महत्वाची गरज आहे. काय झालं, शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रत्येक शाळेसाठी मैदान कंपल्सरी केलंय. मला शाळेची मान्यता मिळवायची आहे म्हणजे मैदान पाहिजेच. निकषानुसार प्रत्येक शाळेला मैदान आहे. शिक्षण धोरणानुसार विद्यार्थ्यांच्या शिक्षणामध्ये खेळाच्या तासांचा समावेश पाहिजेच, म्हणून 6 तासांचा आम्ही समावेश पण केलाय. पण शाळेच्या निकषात असणारं मैदान खरंच मुलांनी भरतं का? आणि वेळापत्रकात असणारे खेळाचे तास मुलं त्या काळात खरंच खेळतात का? हा चिंतनाचा आणि मंथनाचा विषय.
चपळता या खेळात नाही ते. किती पोरं आमची कबड्डी खेळतात, किती पोरं आमची खो खो खेळतात? अजिबात नाही.
रुस्तम असतो, 6.5 फूट उंची होती छत्रपती संभाजी महाराजांची. आमच्या पोरांची किती आता? 12वीला गेलं तरी 3 फूट, बेंचवर बसलं तर सरांना दिसत नाही. लक्ष दिलंच पाहिजे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, एक गोष्ट माहिती, आमची अडचण काय झाली माहितीये? जगाच्या पाठीवर असं अजून यंत्र निघालं नाही ज्यात भाकरी टाकली की रक्त तयार होऊन बाहेर येतं. असं अद्भुत आणि अलौकिक शरीर नावाचं यंत्र त्या परमेश्वरानं आम्हाला दिलंय. भाकरी टाकली की रक्त तयार होत. पण या शरीराबद्दल आमच्या मनात काडीची कृतज्ञता नाही.
आम्ही आमच्या चष्म्याची जेवढी काळजी घेतो तेवढी स्वतःच्या डोळ्यांची काळजी घेत नाही. आम्ही आमच्या मोबाईलची जेवढी काळजी घेतो तेवढी स्वतःच्या हृदयाची काळजी घेत नाही. ही आमची सगळ्यात मोठी अडचण आहे. अरे डोळ्यांची काळजी घेतली असती तर चष्मा लागलाच नसता. आता तू चष्म्याचीच काळजी घेतो. अहो, एखाद्या माणसाला हार्ट अटॅक येतो, बायपास करावी लागते. बायपास करणं म्हणजे खराब झाली रक्तवाहिनी काढायची, तिच्या जागी दुसरी चांगली रक्तवाहिनी जोडायची. या शस्त्रक्रियेला खर्च येतो साधारण 3 लाख रुपये. म्हणजे आमच्या एका रक्तवाहिनीची किंमत झाली 3 लाख. आमच्या हृदयाजवळ पोहोचणाऱ्या 3 मुख्य रक्तवाहिन्याबरोबर 1 लाख रक्तवाहिन्यांचं जाळ आहे. एका रक्तवाहिनीची किंमत जर 3 लाख तर 1 लाख रक्तवाहिन्यांची किंमत किती झाली? 2 डोळे दिलेत आम्हाला, एखादा डोळा बाद होतो, आता नवा डोळा बसवता येतो. नव्या डोळ्याची किंमत आहे 20 लाख, 2 डोळ्याची किंमत झाली 40 लाख. माणसाला 2 किडन्या दिल्यात, माणसं नको ते अपेयपान करतात, किडन्या बाद होतात, माणसं डायलिसिसवर जातात. डॉक्टर सांगतात जगायचं असेल किडनी बदलून घ्या. आता किडनी बदलून मिळते. एका नव्या किडनीची किंमत आहे सरासरी 40 लाख, 2 किडन्याची किंमत झाली 80 लाख. म्हणजे आमचे डोळे 40 लाखाचे, आमच्या किडन्या 80 लाखाच्या, आमची रक्तवाहिनी 3 लाखाची. असा जर शरीराच्या अवयवांचा हिशोब केला तर शरीराची किंमत जाते कोट्यावधी अब्जावधी रुपयांच्या पुढं. आणि त्या परमेश्वरानं जन्माला घालताना शरीर नावाची अब्जावधी रुपयांची इस्टेट देऊन पाठवलं, आणि ती इस्टेट जपाना कुठल्या प्रॉपर्टीच्या मागे लागतो आम्ही? अहो, 7वी 8वीतली पोरं ते रमी सर्कल खेळत बसतात. कमाव पैसे. ते आता शेअर्स ऍप आलेत मोबाईलवर, 100 रुपये असले तरी ते शेअर्स मध्ये टाकता येतात पोरं त्याच्यात. कारण काय माहितीये, आम्ही आमच्या पोरांचं ध्येय काय ठरवलंय? पैसा, बस पैसा कमाव. शिकायचं का नोकरीसाठी, नोकरी का पैशासाठी, बस दुसरा हेतूच नाही. त्याला दोष देऊन उपयोग नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जोपर्यंत आमची पोरं नोकरीसाठी शिकतील तोपर्यंत आमची पोरं नोकरच बनतील. जोपर्यंत आमची पोरं स्वतःला घडण्यासाठी आणि देश घडवण्यासाठी शिकत राहतील तेव्हा ती मालक बनतील. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. पोरांना नोकर बनायचं आहे का मालक बनायचं आहे ते त्यांनी ठरवायचं. शिकायचं कशासाठी हा सगळ्यात महत्वाचा चिंतनाचा विषय आहे. हे बघा, इंग्रजांना 150 वर्ष इथं राज्य करायचं होतं, आम्हाला गुलाम बनवायचं होतं, त्यांना मालक बनून राहायचं होतं. म्हणून मॅकॅलॉनची शिक्षण पद्धती बनवली, तीच मुळात गुलाम बनवणारी. अजूनही तीच शिक्षण पद्धत आम्ही चालू ठेवली आहे. आमच्या इकडे मालक नाही, गुलामच बनतात. ही सध्याची सगळ्यात मोठी वस्तुस्थिती आहे. म्हणजे 62% तरुणाई आहे, 18 ते 60 वर्ष वयोगटातले आमच्याकडे 62%. म्हणजे हीच टक्केवारी जी भारतीय अर्थव्यवस्थेला कर भरून बळ देते, हीच टक्केवारी जी लहान मुलांचा सांभाळ करते, हीच टक्केवारी जी वृद्धांचं रक्षण करते. म्हणजे आमच्याकडं कृतिशील कार्यशील वर्ग किती आहे देशात आज? 63%. 18 ते 60 वर्ष 63% आहे. पण हा वर्ग कशाच्या मागे लागलाय?
नोकर व्हायच्या, मालक व्हायच्या नाही. 42% बेरोजगारी आहे भारतात. त्यापैकी 32% बेरोजगारांना वाटतं की मी माझा स्वतःचा उद्योग सुरू करणार नाही, मला नोकरी मिळाली तरच मी नोकरी करेन. म्हणजे याचा अर्थही 32% युवकांची ताकद या देशाच्या अर्थव्यवस्थेला कुठलंही बळ देऊ शकत नाही. जर सगळ्यात जास्त कष्ट करणारा वर्ग आमच्या देशात असेल तर कष्ट करणाऱ्या वर्गामुळे अर्थव्यवस्था गतिमान राहते, त्यामुळे बचत होते, बचत झाली की गुंतवणूक वाढते आणि गुंतवणूक वाढली की अर्थव्यवस्थेला बळ येतं. त्यामुळे बसून राहणारी आम्हाला मुलं नको, सतत कार्यरत राहणारी मुलं जर तयार करायची असतील तर नोकरीच्या नव्हे उद्योगाच्या, स्वयंरोजगाराच्या बाबतीतही त्याला मी पुढे नेलं पाहिजे. ही आमची अलीकडची सगळ्यात मोठी गरज आहे. बरं, आमची पोरं बुद्धीच्या बाबतीत माग आहेत का? क्षमता कमी आहेत का? नाही. तुम्ही जर जगाचा विचार केला, मी आणखीन एक आकडेवारी सांगतो. गेल्या 13 वर्षात भारतातल्या 17 लाख लोकांनी देश सोडलाय. 17.5 लाख लोकांनी देश सोडलाय. 2022 साली 2.25 लाख लोकांनी देशाचं नागरिकत्व सोडलं आणि 2023 साली 1 लाख लोकांनी देश सोडलाय. हे देश सोडून जाणारे कोण आहेत? ह्यात 2.5% लोक अशी आहेत ज्यांची संपत्ती 500 कोटीच्या पुढे आहे. म्हणजे जे इथं उद्योग उभा करू शकत होते पण ते देश सोडून गेले, अनेकांना नोकऱ्या देऊ शकत होते, गेले. आणि 97% कोण आहेत? तर ही तरुण मुलं आहेत जी नोकरी करायला बाहेरच्या देशात गेली. म्हणजे शिकता इथं आणि तुमच्या ज्ञानाचा वापर या मातीला आहे का, या देशाला आहे का? नाही. तुम्ही फायदा इतरांच्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा करता. आज ऍपल मध्ये 35% लोक भारतीय आहेत, मायक्रोसॉफ्ट मध्ये 34% आहेत, IBM मध्ये 28% आहे, इंटेल मध्ये 17% आहे आणि अमेरिकेच्या अंतरिक्ष संशोधन संस्था म्हणजे नासामध्ये भारतीय 36% आहेत. केवढी बौद्धिक संपदा बाहेरच्या देशात आहे आमची. प्रत्येक भारतातल्या पोरला
कारण आमच्या जिज्ञासाच नाही. मला कधी कधी बरं वाटतं, बरं झालं तो न्यूटनच सफरचंदाच्या झाडाखाली बसला होता.
मग ते सफरचंद खाली पडलं आणि मग त्याला प्रश्न पडला की सफरचंद खालीच का पडलं, आणि मग त्यातून गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला. बरं झालं न्यूटनच बसला होता, आपल्यातला एखादा बसला असता तर आणि पडलं असतं सफरचंद खाली, काय प्रश्न पडला असता आपल्याला. बरं झालं मी असतानाच पडला. दुसरा प्रश्न, बरं झालं आणखी कुणी नाही, अकेले अकेले खाएंगे. आणि जर एखाद्याला प्रश्न पडला सफरचंद खालीच का पडलं, आणि त्यांनी विचारलं आपल्या वडिलांना, बाबा सफरचंद खाली का पडलं? बाबा म्हणणार, खाना मुकाट्यानं, का डोक्याला ताप देतो, हाय ते व्याप कमी आहेत का? संपला आमचा न्यूटन सफरचंदाच्या झाडाखालीच.
प्रश्न विचारताच यायला हवेत, विचारायलाच हवेत. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. विषय समजून घ्या, आकलन करून घ्या. जिज्ञासा हा गुण अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत. तुम्हाला एडिसन माहिती असेल, थॉमस अल्वा एडिसन बहिरा होता, जन्मताच बहिरा होता. आता ऐकूच काही नाही, त्यामुळे ग्रहणशक्तीच नाही, ग्रहणच नाही, त्यामुळे काही ज्ञानच नाही, म्हणजे थोडासा मंदच. पण त्याच्या आईला वाटायचं की आपल्या मुलांनी खूप शिकलं पाहिजे आणि म्हणून या बहिरा एडिसनला त्याच्या आईने शाळेत दाखल केलं. आठवडाच एक शाळेत गेला असेल एडिसन. एके दिवशी शाळेतून घरी आला, तशी आईनं विचारलं, एडिसन कसा होता दिवस? एडिसन म्हणला खूप छान. आणि एडिसन त्याच्या टीचरनी शाळेतनं दिलेलं एक पत्र आपल्या आईच्या हातावर ठेवलं, आमच्या टीचरनी तुझ्यासाठी दिलंय. एडिसनच्या आईनं ते पत्र फोडलं. एडिसनच्या टीचरनी पत्रात लिहिलं होतं, तुमचा मुलगा शिकण्याच्या पात्रतेचा नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, कृपा करून त्याला उद्यापासून शाळेत पाठवू नका, आम्ही त्याला शिकवू शकत नाही. हे वाचलं आणि एडिसनच्या आईच्या डोळ्यातनं खळखळ खळखळ पाणी उकळायला लागलं. आपल्या आईच्या डोळ्यातले अश्रू बघितले. एडिसन म्हटलं, आई काय झालं ग? तशी ती अश्रू लपवत पडले. नाही रे वेड्या, आनंदाचे अश्रू आहेत. तसा एडिसन म्हणला, काय लिहिलंय आमच्या टीचरनी? आणि एडिसनची आई म्हणाली, अरे तुझ्या टीचरनी पत्रात लिहिलंय की तुमचा एडिसन खूप हुशार आहे, इतका हुशार आहे, इतका हुशार आहे की त्याच्या तुलनेत त्याच्या वर्गातली इतर मुलं अगदीच ढ आहेत. त्यामुळे आता काही दिवस तुमच्या एडिसनला शाळेत पाठवू नका, तोपर्यंत आम्ही इतर मुलांना एडिसन इतकं हुशार बनवतो आणि ती एडिसन इतकी हुशार झाली की मग तुमच्या एडिसनला शाळेत पाठवा. तुमचा एडिसन खूप हुशार आहे. तसा एडिसन म्हणला, खरंच आई हुशार आहे? अरे मग आईच माझं पिल्लू हुशार. आईनं कुशीत घेतलं. मग आता शाळा नाही जायचं शाळेत, आता घरीच शिकायचं. आपल्या पोरानं शिकावं अशी मनोमन विलक्षण इच्छाशक्ती असणारी ती आई
त्या पत्रानं थोडी खंतावली जरूर, पण निराश नाही झाली. जो शिकू शकत नाही, जगातला कुठलाच शिक्षक त्याला शिकवू शकत नाही, तो शिकला पाहिजे ही उर्मी त्याच्या आईनं त्याच्यात पेरली. बहिरा असलेला एडिसन, त्या आईनं त्या मुलाला एकच मंत्र दिला, तू फक्त एडिसन प्रश्न विचारत राहा, प्रश्न विचारत राहा, आलेल्या उत्तरातनं तुला आपोआप माहिती मिळेल आणि त्या माहितीचं चिंतन मंथन करून तुला ज्ञान लाभेल. एडिसन शिकण्याचा महत्वाचा पर्याय प्रश्न विचार, बस. आणि एडिसनला छंद लागला,
प्रश्नच विचारायचा, सतत प्रश्न विचारायचा. वीज का चमकते, पाऊस का पडतो, रात्र का होते, दिवस का उजाडतो, सूर्य कुठं लपतो, चंद्र कुठं जातो.
आणि या सगळ्यातनं हळूहळू त्याला माहिती मिळाली, ज्ञान प्राप्त झालं. थंडीचे दिवस होते. एडिसन बाहेर शेकोटी करून शेकत बसला होता. धडा धडा ज्वाळा पेटल्या होत्या. तेवढ्यात आईचा आवाज आला, एडिसन बस झाला, चल या जेवायला. आता जेवायला जायचं म्हणून एडिसननं शेजारची माती घेतली आणि त्या ज्वाळांच्या शेकोटीवर टाकली आणि तो जेवायला आत पळाला.
जेवण झालं, तासा दीड तासाने एडिसन बाहेर आला. त्याला असं वाटलं होतं की आता त्या शेकोटीवर आपण माती टाकली आहे, मग ते शेकोटी पूर्ण विझली असणार. पण त्यांनी बाहेरून बघितलं, त्याला आश्चर्याचा धक्का बसला. मगाशी लाकडं धडाधड ज्वाळेच्या रूपात जळत होती, आता ज्वाळा बंद झाल्या होत्या, पण लाकडं विझली नव्हती. लाकडांचे निखारे झाले होते आणि त्या निखाऱ्यांचा केशरी प्रकाश चोहोभोवती पसरला होता आणि सगळा परिसरच केशरी झाला होता. ते फुललेले निखारे. आणि एडिसनला प्रश्न पडला, मगाशी तर ज्वाळेच्या रूपात लाकडं जळत होती, मग आता ज्वाळा का नाही? माती टाकली तर मग लाकडं विझायला पाहिजे होती, विझली का नाही? ते निखारासारखी का फुलतायत? एडिसननं त्या प्रश्नाच्या उद्देशानं शोध घेतला आणि एडिसनला उत्तर मिळालं. जोपर्यंत त्या लाकडांना ऑक्सिजन अखंड मिळत होता तोपर्यंत लाकडं ज्वाळेच्या रूपात जळत होती. मी त्या लाकडांवर माती टाकली, सबब लाकडांना मिळणारा अखंड ऑक्सिजनचा प्रवाह खंडित झाला, त्यामुळे ज्वाळा विझल्या, पण ऑक्सिजन अभावी लाकडं विझली नाही, त्या लाकडांचे निखारे झाले आणि ते निखारे फुलत आहेत. एडिसनला कळालं, याचा अर्थ ऑक्सिजन अभावी कुठलीही गोष्ट पूर्ण विजत नाही. त्यांनी याच माहितीचा वापर प्रयोगात केला. एक काचेची निर्वात परीक्षा नळी घेतली, त्यात विद्युत तार टाकली आणि ऑक्सिजन नसलेल्या परीक्षा नळीतल्या त्या विद्युत तारेमध्ये त्यांनी विद्युत प्रवाह सोडला. त्या विद्युत प्रवाहाने ती तार जळाली नाही, तप्त होत राहिली, तप्त तप्त झाली, लालबुंद झाली. इतकी लालबुंद झाली की त्या तारेनं एडिसनची सगळी खोली उजळून टाकली आणि त्या दिवशी जगाला विद्युत बल्बचा शोध लागला. अपंग असलेल्या एडिसननं जगाचं अपंगत्व दूर केलं. सगळं जग उजळण्याचं सगळं श्रेय या बहिऱ्या एडिसनला जातं, ज्याला शाळेनं हाकलून पाठवलं होतं. त्यांना जे जे हवं ते ते बनवण्यासाठी शक्ती देत आहेत. जिज्ञासा हा गुण जर असेल तर तुम्ही यशस्वी असताच असता, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट. आणि दुसरा महत्वाचा भाग आहे तो सातत्य, चिवटपणा. मी नेहमी सांगतो, काही काही मुलं सतत येतात, लक्षात राहत नाही. आज भौतिकशास्त्राचं पुस्तक वाचा, अख्खं पुस्तक वाचायला तुम्हाला अख्खा दिवस लागेल, लागू द्या. परवा परत तेच पुस्तक हातात घ्या, परत वाचा, तुमच्या लक्षात येईल अर्ध्या दिवसातच पुस्तक वाचून झालं. तिसऱ्यांदा परत हातात घ्या, तुमच्या लक्षात येईल 3 तासातच उरकलं. चौथ्यांदा हातात घ्या, लक्षात येईल तासातच झालं. पाचव्यांदा हातात घ्या, लक्षात येईल 20 मिनिटातच संपलं. सहाव्यांदा हातात घ्या, तुम्ही म्हणाल वाचायची गरजच नाही, पाठ झालं. सतत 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 सातत्य तुमचा सराव होतो आणि सराव सवय बनते आणि ही सवय तुम्हाला यश देते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. 4 तरुण एका साधूंकडे गेले. साधू चमत्कारी होते.
कीर्ती अशी होती की ते नाचायला लागले की पाऊस पडायचा, ते नाचायला लागले की पाऊस पडायचा. हे बंडखोर वृत्तीचे तरुण त्या साधूंकडे पोचले. म्हणे तुम्ही नाचायला लागला की पाऊस पडतो. साधू म्हटले हो खरं आहे ते. मग तुम्ही नाचल्यावर पाऊस पडत असेल तर आम्ही नाचल्यावर सुद्धा पाऊस पडला पाहिजे. साधू म्हटले पडेलही. नाही नाही तसं नाही, स्पर्धा लावायची. साधू म्हटले ठीक आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे 5 वाजता हे चार तरुणांनी साधू एका शाळेच्या मोठ्या मैदानावर जमले. साधू म्हटले बोला. नाही नाही आता आम्ही नाचायला सुरुवात करतो, आम्ही नाचल्यावर पाऊस पडतो का बघून मग तुम्ही नाचा. स्पर्धा सुरू झाली. पहिला तरुण नाचायला लागला. 15 मिनिटं, 20 मिनिटं, 25 मिनिटं, अर्धा तास नाचला, थकला, दमला, थांबला, पाऊस पडलाच नाही. मग दुसरा तरुण नाचायला लागला. 20 मिनिटं, 30 मिनिटं, 40 मिनिटं, एक तास नाचला, शेवटी थकला, दमला, पाऊस पडलाच नाही. तिसरा तरुण पुढे झाला. अर्धा तास, 45 मिनिटं, एक तास, 1.5 तास नाचला, थकला, दमला, बाजूला झाला, पाऊस पडलाच नाही. चौथा तरुण पुढे झाला, नाचायला सुरुवात केली. अर्धा तास, तास, 1.5 तास, 2 तास, 2.5 तास नाचला, पाऊस पडलाच नाही. तोही थकला, दमला, बाजूला झाला. दुपारच्या बरोबर 1 वाजता हे चार तरुण साधूंना म्हणाले, आम्ही नाचलो, पाऊस पडला नाही, साधू महाराज तुम्ही सुरुवात करा. 1 वाजता दुपारी साधूंनी नाचायला सुरुवात केली. साधू नाचत राहिले. 2 वाजले, 3 वाजले, 4 वाजले, 5 वाजले, साधू नाचतातच आहेत, पाऊस पडेना. 6 वाजले, 7 वाजले, 8 वाजले, साधू नाचतातच आहेत. 10 वाजले, 11, 12, 1, 2 वाजले, साधू नाचतातच आहेत. सकाळचे 3, 4, 5 वाजले, पहाटेचं झुंजू मुंजू झालं. आता सूर्य उजाडेल, 6 वाजले, साधू नाचतातच आहेत. आणि अचानक त्याच वेळी आभाळ गडबडून भरून आलं आणि रप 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 पाऊस पडायला सुरुवात झाली. जसा पाऊस पडायला लागला मग साधू नाचायचे थांबले. चार तरुण साधूंकडे गेले, म्हणले आम्ही नाचलो त्यावेळी पाऊस पडला नाही, पण तुम्ही नाचला मग मात्र पाऊस पडला, कसं काय? साधू म्हटले मला दोनच गोष्टी माहिती आहेत. पहिली गोष्ट, मी नाचतोय म्हणजे पाऊस पडलाच पाहिजे, आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत पाऊस पडत नाही मला नाचलंच पाहिजे. यशाचं एवढंच सूत्र आहे, या दोन गोष्टी फक्त लक्षात ठेवा. मी अभ्यास करतोय ना, मग यश मिळालाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जोपर्यंत यश मिळत नाही मला कष्ट केलेच पाहिजेत. तुम्हाला या जगात मग दुसरं कुणीही अडवणार नाही. ही यशाची सगळ्यात मोठी सूत्र आहेत. समर्थ शैक्षणिक संकुल त्या सामर्थ्यानं तुम्हाला समर्थ बनवण्यासाठी झटत आहे. मी शेळके कुटुंबियांचं मनपूर्वक कौतुक करतो, अभिनंदन करतो. आमदार बेनके साहेबांचंही पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.